स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. रायगड किल्ला रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये असलेला रायगड किल्ला समुद्र सपाटीपासून आठशे वीस मीटर उंचीवर आहे. रायगड किल्ल्याचे जुने नाव रायरी असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी करून त्याला सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये मराठा साम्राज्याची राजधानी घोषित केली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी याच किल्ल्यावर शिवछत्रपतींचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले. गडावर जाण्यासाठी अंदाजे सतराशे सदोतीस पायऱ्या चढून जाव्या लागतात, तर किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवेची सुविधा असून फक्त चार मिनिटात किल्ल्यावरती पोहोचता येते. किल्ल्यावरून टकमक टोक नावाचा एक फाशीचा बिंदू दिसतो. तेथून शिक्षा झालेल्या कैद्याला मृत्यूदंड दिला जात असे. सध्या या भागाला कुंपण घालण्यात आले आहे. किल्ल्यावर हिरकणी नावाचा एक ऐतिहासिक बुरुज आहे, जो मोठ्या खडकावर बांधलेला आहे. जगदीश्वर मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य बाजारपेठेच्या अवशेषांसमोर शिवाजीचा पुतळा उभारला आहे, ज्याच्या पहिल्याच पायरीवर सरदार हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरलेले आहे. किल्ल्यावर जाण्याचा एकमेव मुख्य मार्ग म्हणजे महादरवाजा, जो पूर्वी सूर्यास्ताच्या वेळी बंद असायचा. महादरवाजाच्या दोन्ही बाजूंना दोन मोठे बुरुज आहेत, ज्यांची उंची वीस ते एकवीस मीटर आहे. किल्ल्यावर गंगासागर तलाव म्हणून ओळखले जाणारे कृत्रिम तलाव देखील दिसते. मित्रांनो, ही आपल्याला रायगड किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद.